कसं आहे पब्लिक? तर मग आज चाललो होतो आपण सत्याई मंदिरावर जेवायले. मग काय, पहिले आलो चौकात, चौकातून मस्त निघालो एकदम ओके मध्ये कमानीपासून. कारण तरी जायचं होतं आपल्याला बाजारावरून. आलो डायरेक्ट मंदिरावर. आम्ही आलो तो मंडप बिंडप सर्व सोडत होता. मग घेतलं कमानीतून एंटर झालो अंदर. पहिले घेतले दर्शन भाऊ, दर्शन गिर्शन घेतले. दर्शन गिर्शन घेतलं की लगेच आलो आम्ही. आणि एक तर आम्हाला उशीर झालता भरपूर, कारण की जेवाले तर जे वाढणार होते तेच राहिले होते. मग आलो मस्त वाळण गिळण घेतलं, पुऱ्या आणि वांग्याची भाजी मस्त पैकी सर्वच झालं. मग काय जेवण घेऊन झाले सबनाचे. मग आलो डायरेक्ट टाका रात आले. हात घेत म्हणलं पाणी प्या, बॉटल गिटल घेऊन आलो. मग मग बोललो होतं तर डायरेक्ट घेतलं पाणी भरून पिऊन, मग चाललो होतो इथून घराकडे. पण तसं नाही, इथून घराकडे जायचं म्हणजे डायरेक्ट वेळ जायचं. पहिले आलो चौकात. रात्रीच्या टाइमला इतका चौक सामसूम राहते रे बाबा की काय सांगावं तुम्हाला. कसं आहे बरंच हे होते संध्याकाळचं. मग काय राधाकृष्णावर आलो, इथं टाकलं मसाला पान बनवले एकदम मध्ये पान घेऊन घेतलं बनवून आणि गाडीत येऊन खाल्लं रे बाबा. मग आता गाडीत येऊन खाल्लं ना, मग निघालो होतो घराकडे जाण्यासाठी. पण आज काही व्हिडिओ काढायचा त्यांना नव्हता राहिला गाडीतून जाताना. तर आजच्यासाठी एवढंच. भेटू मग भावांनो नेक्स्ट.